नमस्कार, माझं चॅनलचं नाव आहे Masala Craft with sarala. बघा, मी आज रताळ्याचे गुलाबजाम बनवते. रताळे मी उकडून घेतले, असे जाड जाड रताळे आणले होते आणि याच्याने असे किसून घेतले असे. हे बघा, म्हणजे ते बारीक होतील. हे बघा असे. आणि आता त्यात मी बघा काय काय टाकते. हे बघा, ही मिल्क पावडर घेतली मी अंदाजाने किती रताळे त्या पद्धतीने मी मिल्क पावडर टाकते. हे बघा, थोडासा चिमूटभर सोडा टाकला आणि मिल्क पावडर टाकते. थोडीशी विलायची पावडर टाकते. हे बघा, अर्धा चमचा इलायची पावडर टाकते. आणि आता त्याचा एक असा गोळा करून घेते मिक्स करून. हे बघा, मिक्स करून घेते असं. असा गोळा करून घेतला मी. हे बघा. आणि मी इथे तूप गरम करायला ठेवलं आहे. हे बघा. आणि आता त्याच्या याला पाक बनवायचा आहे ना, म्हणून मी एक ही कढई घेतली. एक वाटी साखर आहे, छोटीशी वाटी आहे बघा. आणि तेवढंच पाणी ठेवणार आहे मी पाक बनवायला. हे बघा, एक वाटी पाणी. हे बघा, तेवढंच मी पाक करायला ठेवणार आहे. गॅस चालू करून देते. हे बघा, हे बघा, थोडीशी इलायची पावडर टाकते त्या पाकामध्ये. हे बघा, याच्यात पण टाकली म्हणून याच्यात कमी टाकते. आता पाक होऊ देते थोडं, तोपर्यंत हे बनवून बघते मी. बघा, हे बघा, मी हे असं एवढा गोळा घेऊन हे केले, तुम्हाला दाखवलं ना मी. हे बघा, हे असं थोडंसं असं गोल आकार द्यायचं. पीठ मऊ आहे ना, लगेच होतं ते, रताळे मऊ असतं ना. हे बघा, आता मी पाकात थोडीशी केसर टाकून देते. हे बघा, 2-3 काड्या. हात ओला आहे ना, हातालाच लटकते ते. हे बघा, 5-6 काड्या टाकल्या. थोडं हलवून देते मी पाक. इलायची, साखर, पाणी आणि आता केसर टाकली. आता बघा, आपण हे तळून घेऊ. हे बघा, एक टाकून बघते मी. हे बघा, तळून घेऊ आता आपण. 4-5 टाकून बघते. कमी गॅसवर तळते मी, सारखा हलवत, म्हणजे सगळीकडे त्याला कलर चढेल असं. एकादशी येते ना, एकादशीसाठी ते रताळ्याचे हे बनवतोय गुलाबजाम.
हे बघा, खाली गॅस कमी, एकदम मंद आचेवर तळते मी. तिकडे पाक पण तयार होतोय. पाक आपल्याला असं काही जास्त हे नाही पाहिजे, फक्त असं थोडंसं चिकटपणा आला तेवढंच पाहिजे. हे बघा, अजून थोडा शिजतोय तो, चिकट नाही झालाय. हे बघा, थोडा शिजला का मग चिकटपणा पकडेल. थोडासा गॅस वाढवते मी. हे बघा, आता मंद आचेवर त्याला वेळ लागतो ना. हे बघा कसा गोल्डन कलर येतोय. अजून थोडीशी तळते मी. पाक झालाय, पाक दाखवते तुम्हाला. हे बघा, पाकाचा कसं पाहिजे पाक. हे बघा, असं थोडंसं, हे बघा, हात असा चिकट चिकट होईल ना, एवढाच पाहिजे. हे बघा, हे बघा, असा असा तार तुटायला पाहिजे असा नाही पाहिजे. मी आता पाकाचं बंद करते. यांना पण छान कलर आलाय बघा. एकदम कमी गॅसवर तळावं लागतं, नाही तर मग ते मध्ये कच्चे राहून जातात. तसंच रताळं शिजवलेलं आहे, पण तरी पण थोडा वेळ तळते मी अजून. बघा, ते तळून टाकले तेव्हा छोटे छोटे होते, आता फुल बघा ते कसे फुगले. थोडासा सोडा टाकला आहे ना, बेकिंग सोडा. हे बघा, मी आता पाकात टाकते. बघा, झालं, गोल्डन कलर आला आहे बघा छान. आता मी ह्या पाकात टाकते. पाकामध्ये टाकून थोडंसं हलवून देते मी, त्याच्यात पाक घुसायला पाहिजे म्हणून. हे बघा, तोपर्यंत ही दुसरी बॅच टाकून घेते, त्याला थोडा वेळ राहू देते. सगळे टाकून घेते मी आता आणि त्यांना चांगलं तळून घेते. ते थोडेसे पाकात राहू देते थोडा वेळ. हे बघा, दुसरी बॅच पण तळल्या जाते. त्याला ना खूप वेळ लागतो एकदम, म्हणजे असं कमी गॅसवर तळावं लागतं ना, नाही तर मध्ये कच्चे राहून जातात ते. म्हणून बघा, मी आता तुम्हाला हे दाखवते काढून. हे बघा किती छान फुलले बघा पाकामध्ये टाकून.
या खायला. बघा किती छान झाले बघा गुलाबजाम. एक मिनटं, मला इकडे हे थोडे हलवून द्या, नाही तर जळून जाते. बघा किती सुंदर, बघा किती फुगले पण आणि छान दिसत आहे. या खायला सर्वजण. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन पण दाबा, मला सपोर्ट करा. Bye bye.